यानंतर मान्सून संदर्भातील अत्यंत दिलासादायक बातमी. भारतीय हवामान विभाग अर्थात IMDनं 2025च्या मान्सून संदर्भात महत्त्वाचा अंदाज आज जाहीर केलाय. यंदा देशभरात सरासरीपेक्षा जास्त म्हणजेच 105% पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हा अंदाज भारतातील शेती आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी सकारात्मक मानला जातो. आपण मान्सून संदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. पहा, मान्सूनची सुरुवात नेहमीप्रमाणे 1 जून रोजी केरळपासून होण्याची शक्यता असून सप्टेंबरच्या मध्यापर्यंत तो संपेल. मात्र ईशान्य भारत, बिहार, तामिळनाडू आणि लडाख या भागांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. उन्हाळी हवामानाचा विचार केला तर एप्रिल ते जून 2025 दरम्यान देशातील बहुतांश भागांमध्ये तापमान सामान्यपेक्षा अधिक राहणार आहे. राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, ओडिसा, झारखंड आणि उत्तर प्रदेश यांसारख्या राज्यांमध्ये 10 ते 11 दिवस हीट वेव्हची शक्यता असून यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. याशिवाय फेब्रुवारी व मार्च महिन्यातील उष्णतेचा गहू, हरभरा आणि मोहरी यांसारख्या रब्बी पिकांवर नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. IMDनं एल निनो स्थिती यावर्षी नाकारली असून प्रशांत महासागरात तटस्थ हवामान परिस्थिती राहील. ही परिस्थिती भारतीय मान्सूनसाठी अनुकूल ठरते. यामुळे यंदा समाधानकारक पावसाची अपेक्षा असून अन्नधान्य उत्पादन वाढून अन्न सुरक्षेला हातभार लागण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाकडून यंदा 105% पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.